या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. आज शारदीय नवरात्रोत्सवाचा दिवस दुसरा, माळ दुसरी आहे. तर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण नवदुर्गांच्या 9 शक्तिरूपांपैकी ब्रह्मचारिणी या शक्तिरूपाची पूजा करत असतो. हे शक्तिरूप माता पार्वती यांना समर्पित आहे. तर याची कथा आता आपण आधी जाणून घेऊया. तर तुम्हाला माहिती आहे की माता पार्वती या हिमालयाच्या कन्या आहेत. हिमालयाची कन्या म्हणून त्यांनी जन्म घेतला होता. तर जसा त्यांचा लग्नाचा विषय सुरू झाला ना, तर तेव्हा माता पार्वतींच्या मनात होतं भगवान शंकराशी विवाह करावा. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, त्या घोर अरण्यात निघून गेल्या आणि हजारो वर्षांपर्यंत तपश्चर्या केली. तर ब्रह्म म्हणजे तप, तर म्हणजेच काय, तर तपश्चर्या त्यांनी अगदी हजारो वर्षांपर्यंत केलं, म्हणून त्यांना ब्रह्मचारिणी असं नाव पडलं आहे. तर त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, घोर अरण्यात जाऊन जेव्हा तपश्चर्येला सुरुवात केली तेव्हा सुरुवातीला त्या फळं खात होत्या. त्यानंतर त्यांनी फळं बंद केली आणि फक्त झाडांची पानं, बिल्वपत्र या गोष्टी खाऊ लागल्या. त्याच्यानंतर त्यांनी वाळलेली बिल्वपत्र खायला सुरुवात केली आणि असं हळूहळू करत सुकलेली बिल्वपत्रांची पानंसुद्धा खायला बंद केली आणि अगदी निर्जळी असा उपवास त्यांनी वर्षानुवर्ष सुरू ठेवला. तर त्याच्यामुळे त्यांना अपर्णा असं नावसुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. तर अगदी घोर तपश्चर्या अरण्यात राहून त्यांनी केली. त्याच्यामुळे देव ऋषींनी त्यांना वरदान दिलं की माते, तुम्ही आता तुमची तपश्चर्या संपवावी, तपश्चर्या तुम्ही आता इथेच थांबवावी. मी तुम्हाला वरदान देतो की तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे भगवान शंकराशी योग्य वेळी तुमचा विवाह होईल. आता तुमचे वडील तुम्हाला लवकरच घेण्यात येतील, तर तुम्ही तुमच्या घरी परत जा. तर इतकी घोर तपश्चर्या केल्यामुळे त्यांना ब्रह्मचारिणी असं नाव पडलं. तर माता ब्रह्मचारिणी हे रूप अत्यंत विलोभनीय आहे. म्हणजे त्यांनी सफेद वस्त्र परिधान करून त्यांच्या एका हातात कमंडलू तर दुसऱ्या हातात कमल असं मा ब्रह्मचारिणींचं स्वरूप आहे. तुम्हाला माहिती आहे का, जसं त्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली तर त्या तपश्चर्येमधून त्यांना भगवान शंकराशी विवाह होईल असं वरदान मिळालं आणि तो झालासुद्धा. त्याचप्रमाणे जर आपण नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी या रूपाची, नवदुर्गा या रूपाची जर आराधना केली तर आपले जे लग्न आहे, म्हणजे जे कोणी विवाह इच्छुक लोक असतील किंवा ज्यांचे लग्न जमण्यास अडथळे येत असतील तर त्या लोकांचा विवाह लवकरात लवकर जमण्यास मदत होते. त्याचबरोबर जर काही अडथळे असतील तर ते सुद्धा आई ब्रह्मचारिणी दूर करतात. तर देवी आईची उपासना करायची कशी? जर तुमच्याकडे माता ब्रह्मचारिणीचा फोटो असेल तर पाटावर शुभ्र वस्त्रावर त्यांची मांडणी करून तुम्ही पंचोपचाररित्या पूजा करू शकता. त्याचबरोबर ओम ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा जापसुद्धा करू शकता. त्याचबरोबर आज मी तुम्हाला देवीला कुठला नैवेद्य अर्पण करायचा ते सुद्धा सांगते. आई ब्रह्मचारिणीला साखर किंवा गूळ हा नैवेद्य म्हणून दुसऱ्या माळेला अर्पण केला जातो. त्याचबरोबर जर तुम्ही साखर किंवा गुळाने बनलेली मिठाई जरी माता ब्रह्मचारिणीला अर्पण केली तरीही सुद्धा चालते. आई ब्रह्मचारिणीला पांढऱ्या रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे आवर्जून आज आपल्याला देवी ब्रह्मचारिणीला पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे देवी ब्रह्मचारिणी यांचा फोटो नसेल तरीही चालेल, तुम्ही दुर्गा देवीचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्यांना अर्पण केलं तरीही चालेल, किंवा मग तुमच्या देवघरात जे कुलदेवतेचं स्वरूप आहे, फोटो असू दे किंवा मूर्ती असू दे, किंवा अगदी ज्या पाटावर तुम्ही घटस्थापना केली आहे तिथे मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला आज पांढऱ्या रंगाचं फूल देवी आईला अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमचे जे काही विवाहात अडचणी येत असतील त्या लवकरात लवकर समाप्त होतात आणि विवाह जमण्यास आणि विवाह होण्यास मदत होते. त्याचबरोबर आई तपश्चरिणी यांनी ना जी तपश्चर्या केली तर त्याच्यात त्यांनी इतकी मग्न होऊन तपश्चर्या केली, त्याच्यात त्यांनी त्यांच्या मनात कुठल्याही प्रकारचा वेगळा भाव किंवा विचार आले नाही. तर त्यांनी ही जी घोर तपश्चर्या केली ना त्याच्यामुळे त्यांची जर आपण उपासना केली तर आपलं मन एकाग्र होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला यशप्राप्ती, धनप्राप्तीसुद्धा होते. जर तुमचे कुठलेही कामं अडकळलेले असतील, म्हणजे अडथळे निर्माण होत असतील किंवा खूप कामं रखडत आहेत खूप वर्षानुवर्ष, तर तुम्ही दुसऱ्या माळेला आई ब्रह्मचारिणीला प्रार्थना करून त्यांना गूळ किंवा साखर नैवेद्य स्वरूपात अर्पण करून एक पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण केलं आणि प्रार्थना केली तर तुमच्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला यशप्राप्ती मिळते आणि तुमच्या शरीरावर, मनावर संयम ठेवण्यासाठी जर तुम्ही देवीला प्रार्थना केली तर तुमचं मन एका कामात काय म्हणता एकाग्र होतं आणि तुम्हाला यशप्राप्ती होते. तर असं इतकं सुंदर विलोभनीय आई ब्रह्मचारिणी यांचं स्वरूप आहे. देवीचं स्वरूप आपण जाणून घेतलं, पण यंदाची 2025ची जी आपली शारदीय नवरात्रोत्सव आहे ना, तर दुसऱ्या माळेला अनायसे मंगळवार आलेला आहे आणि मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला आपण देवीच्या टाकांवरती, देवीच्या मूर्तीवरती कुंकूमार्चन करत असतो. तर श्रीयंत्रावर सुद्धा आपण कुंकूमार्चन करत असतो. त्याचबरोबर नवरात्रीत देवीच्या टाकांवरती कुंकूमार्चन करण्याला तितकंच महत्त्व आहे आणि आज अगदी महत्त्वाचा दिवस आहे. मंगळवारी दुसऱ्या माळेला कुलदेवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर जर कुंकूमार्चन केलं ना तर ते खूप फलदायी ठरतं. तर मी सुद्धा कुंकूमार्चन करणार आहे, पण अगदी व्यवस्थित शास्त्रोक्तरित्या पद्धतीने काही वेळेला आपल्याला करायला जमत नाही, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त 10 मिनिटं लागतील कुंकूमार्चन कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कशा पद्धतीने करायचं ते आता व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवते, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कुंकूमार्चन विधी करण्यासाठी इथे पाटावर मी आधी मांडणी करून घेत आहे छोटीशी. तर इथे एक मोठी अशी ताम्हण घेतलेली आहे. ताम्हणामध्ये माझ्याकडे जे 3.5 शक्तिपीठांच्या मूर्ती आहेत, आई महालक्ष्मी, तुळजाभवानी, त्याचबरोबर माझी कुलदैवता रेणुका माता आणि सप्तशृंगी माता, हे जे 3.5 शक्तिपीठ आहे तिघही चौघही मूर्त्यांवरती मी आज कुंकूमार्चन करणार आहे.
तुम्ही फक्त तुमच्या कुलदेवतेचा टाक, फोटो किंवा मूर्ती यावर केलं तरीही चालेल. इथे माझ्याकडे टाक नाही आहे म्हणून मी मूर्तीवर करत आहे. ताम्हणात मूर्त्यांची स्थापना केल्यानंतर सगळ्यात आधी आपण त्यांची पंचोपचाररित्या पूजा करून घेणार आहोत. आई भगवतींना सगळ्यात आधी हळदी, कुंकू, अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केली जाणारी अति उच्च कोटीची ही सेवा आहे. तसं तर आपण प्रत्येक पौर्णिमेला मंगळवारी, शुक्रवारी कुंकूमार्चन करतो, पण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एकदा का होईना आपल्याला कुंकूमार्चन करायचं आहे. याच्यामुळे आपल्याला यशप्राप्ती, धनप्राप्ती तर होतेच, पण ऐश्वर लाभतं, भरभराटी येते आणि आई भगवतीचे आशीर्वाद मिळायला आपल्याला मदत होते. तर इथे मी आता कुंकुमार्चनला सुरुवात करत आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्याच्यात श्रीसूक्त दिलेलं आहे. तुम्ही प्राकृत किंवा संस्कृत दोन्ही कुठलंही एक पठण करू शकता. तर मी इथे तुम्हाला आता प्राकृतमध्ये पठण करून दाखवणार आहे. तर कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर आपण आपल्या हाताची मधली 2 बोटं आणि अंगठा त्यांना लावायचा, कुंकू चिमटीमध्ये धरायचा आणि आई भगवतीच्या अंगावरून किंवा पायांवर तो कुंकू समर्पित करायचा. आता वाचताना कुंकुमार्चन कसं करायचं तर हळूहळू श्रीसूक्ताचा एक एक श्लोक पठण करायचा. एक श्लोक पूर्ण पठण करून झाल्यानंतर आई भगवतीच्या चरणांवरती तो कुंकू अर्पण करायचा. अशा पद्धतीने प्रत्येक श्लोक पठण करायचा आणि आई भगवतीच्या चरणांवरती कुंकू अर्पण करत जायचा. चला तर मग सुरुवात करूया. कुंकुमार्चन करताना श्रीसूक्ताचं आपल्याला 16 वेळा पठण करायचं असतं, पण शक्य नसेल आणि काही अडचण असेल तर एक वेळा पठण करून कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. श्रीसूक्त प्राकृत. श्री गणेशाय नमः. हिरण्यवर्णादी संस्कृती 15 पडा करते चार ऋषी त्यांना जाना आनंदम कर्दमम. इंदिरासूत चिक्लितम भावे याते नमोनिया देवता कथिल्या दोन अग्निश्री नमितोतया. अनुष्टुप छंद. या सूक्ता नमो हे बीज श्री नमो नमो शक्ती सदा बीजम ह्रीं जानाम किलका नमो क्लीं किलं जपू येते श्रीं ह्रीं क्लीं होम मंत्र की घृतायुक्ताहुती देवी 15ची दिनंदिनी. शुद्ध सत्व सदुद्योगी उत्तमीं यत्न जो करी तया नेही पडावे हे सुक्तजा धनकामना. हरिओम सुवर्णम सारिका रंगा हिरवा शालू शोभेत गळा मोतीची या माला चंद्राबिंबासमं श्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकारी अग्निदेवा तिला आणि आहुती स्वीकारी मुखी. उपयुक्त मला लक्ष्मी देवोती गोधने मला अश्वहती रथा रत्ना दासदासी निवासही. सेना घोष निनादू दे अरिणा त्रास होऊ दे बोलवितो तुला लक्ष्मी लाडका बालमी तुझा. स्मित हास्य तुला शोभे झळाळी वसना तुझ्या तृप्ता तू तृप्तदात्री तू दार्दे येई तू गृही. पद्मी शोभा दिसे तुझी पद्मावर्णही शोभते. चंद्रानने यशोदात्री उज्ज्वला तोषदायिनी. त्रिलोका देवतांना तू पोषसी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागतम मी तुला. अलक्ष्मीं नाशी तू मागतो दान दे दये. सूर्य तेज तुझे देवी तपास्याधिक जे असे. तयाने शोभतो वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय. फळे त्यांची तुझ्या हाती जरा जी नाशती स्वये. अज्ञान मालवी तिजी संकटे दुर्घटे महा. स्वये येवो मला देवो कुबेर श्री कीर्तिचिन्मनी. राष्ट्रोत्कर्षा तसा साधी राष्ट्रीया जन्मा घेत मी. महागाई निर्वी देवी नुर्वी दैन्य नामही. कीर्ती दे वाढवी सारे घरी गडगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नारशी अलक्ष्मी तू क्षुधा तृषा. चंचला तू दुराधर्षा पुष्टा तू गजगामिनी. स्वामिनी पंचभूतांची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्ये लाभो तो मजला सदा. गोदुग्धादिके अन्ने यशश्री यासी आश्रयो. मिळो माझा दार्दे तू दायदान देही मे दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझीच तू राहा. श्रीदेवी राहावी गेही कुली माझ्या वसो सदा. माता मालवी वरो पद्मे पद्ममालिनी मी नमी. पर्जन्य वर्षवी स्निग्ध चिकलिता राहावी गृही. मातेसी राहावी गेही कुली माझ्या वसो सदा. दार्दे पुष्कारिणी पुष्टे पिंगले पद्ममालिनी. अग्निदेवा तिला आणि जी चंद्राधिका उज्ज्वला. वेते हाती सुवर्णाचा दंडही धारिते करी. हेममाला गळा शोभे सूर्यतेज ती फिके. अग्निदेवा तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवी दासदासी ही लाभू दे. गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला. स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्राराष्ट्रांसी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वांसी सुख लाभू दे. मोक्षा सर्वा मिळो तेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्वता जो भक्ती उद्योगी रतला सदा. तयानेही पढावे हे सुक्त ज्या धन कामना. तथास्तु इति शुभम.
इथे मी तुम्हाला श्रीसूक्त एक वेळा पठण करून दाखवलं आहे. तुम्ही 16 वेळा करू शकता. मी तेवढं दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. श्रीसूक्त पठण करून झाल्यानंतर आपल्या बोटांना जो कुंकू लागलेला असतो तो आपल्या कपाळी आपण लावायचा असतो सौभाग्यवती स्त्रियांनी. त्यानंतर अर्पण केलेला हा जो कुंकू आहे आई भगवतींच्या चरणाशी तो आपण एका डब्बीत भरून ठेवायचा आणि त्याच्यानंतर तो आपण रोज उपयोगात आणायचा. पण मात्र हा कुंकू कुणालाही द्यायचा नाही. आपण घरातील जे मंडळी आहोत त्यांनी या कुंकूचा वापर केला तर चालेल. कुंकुमार्चन झाल्यानंतर 3.5 शक्तिपीठांची रचना मी पुन्हा आपल्या देवघरात करून घेत आहे.
नवरात्रीचा जो खरेदीचा माझा व्हिडिओ होता त्याच्यात मी तुम्हाला दाखवलं होतं की मी आई भवानी आणि महालक्ष्मी यांच्यासाठी कवड्यांची माळ घेतलेली आहे. तर ही 24 कवड्यांची माळ आहे, ती मी कशा पद्धतीने घालते ते सुद्धा तुम्हाला आता पुढे दिसेलच. आपल्या घरात, आपल्या देवघरात कुलदेवतेचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. कुठलंही देवघर कुलदेवतेच्या स्थानाशिवाय, त्यांच्या प्राणप्रतिष्ठेशिवाय अपूर्ण आहे. त्याच्यामुळे तुमची जी कुठली कुलदेवता असेल त्याची फोटो स्वरूपात, मूर्ती स्वरूपात तुम्ही तुमच्या देवघरात, तुमच्या वास्तूमध्ये स्थापना करणं खूप गरजेचं आहे. जसं आईविना घर नसतं तसं देवघर आणि आपली वास्तू ही कुलदेवतेशिवाय अपूर्ण आहे. कारण कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची उद्धार करणारी आई, जिचं स्थान आपल्या घरात, आपल्या वास्तूमध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने आई भगवतीला कवड्यांची माळ अर्पण केलेली आहे. तर मूर्त्या माझ्या छोट्या छोट्या आहेत आणि 24 कवड्यांची माळ आहे. माळ थोडी मोठी आहे, त्याच्यामुळे ती अशा पद्धतीने घालावी लागली. जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं, दुसऱ्या माळेला आई भगवतीला साखर किंवा गुळाचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तर इथे मी आज नैवेद्यसुद्धा अर्पण करून घेतला.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी माझ्या देवघरात जे 3.5 शक्तिपीठ आहे त्या मूर्तींवरती कुंकूमार्चन केलेलं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने श्री सुक्त जर तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणता येत असेल तर तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता किंवा न चुकता प्राकृतमध्ये सुद्धा म्हणू शकता. नित्यसेवेच्या आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दर मंगळवारी शुक्रवारी सुद्धा आपल्याला हे कुंकूमार्चन श्रीयंत्रावर आणि कुलदेवतेच्या टाकावरती करायचं असतं. टाक नसतील तर तुम्ही फोटोवरती सुद्धा करू शकता. तर साध्या सोप्या पद्धतीने कुंकूमार्चन करायला विसरू नका. यंदा नवरात्र उत्सवात आता आपला जो पुढचा आता शुक्रवार येईल तर तुम्ही शुक्रवारी सुद्धा अशा प्रकारे कुंकूमार्चन करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींपर्यंत नक्की पोहोचवा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून अशी छान छान माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे अपडेट्स तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ.